माणूस गरीबातल्या गरीब माणसाला सुद्धा जवळ कसा असावा याबद्दलचं एक ज्वलंत उदाहरण म्हणजे चंद्रकांत दादा काजळे. प्रत्येक माणसाला त्यांच्या आयुष्यामध्ये आपल्याकडनं मोलाची मदत कशी होईल अशा पद्धतीच्या वृत्ती असलेला हा माणूस आणि या माणसाचा आज आज या ठिकाणी अभिष्टचिंतन वाढदिवस आहे. मित्रांनो, या ठिकाणी हा वाढदिवस साजरा करत असताना मी त्यांना लाख लाख धन्यवाद देतो.
या पंचक्रोशीतली लोक या चंद्रकांतच्या पाठीमागे प्रत्येक कार्यक्रमाला मी हजर असतो आणि चंद्रकांतला एवढून भरभरून तुम्ही आशीर्वाद देता आणि त्यामुळे आम्ही आशीर्वाद देत असताना आम्हाला सुद्धा एवढी ऊर्जा प्राप्त होते की बाबा एवढी सगळी सर्व बहुजन समाजाची माणसं जर आमच्या चंद्रकांतच्या पाठीमागे असतील आणि त्याच्या हातून जर एवढं समाजकार्य करत असेल. खानगावला जन्माला आलेला पोरगा माझ्या अतिशय लहान येतो, एवढा एवढा मुलगा होता, मी पाहिलेला आहे. त्याच्या वडिलांची आमची मैत्री असायची, आमच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने त्यांचे वडील यायचे, आम्ही इकडे यायचो. परंतु चंद्रकांत अतिशय लहान असायचा. बोलबोल म्हणता तो पुण्याला जातो काय, तिथं समाजसेवा करतो काय, मोठमोठ्या लोकांशी त्याचे कॉन्टॅक्ट होतात, हे मला कळल्यानंतर मी स्वतःहून त्याची गाठ घेतली आणि मग आमच्या कार्यक्रमाला त्याला बोलवलं, तेव्हापासून आमची मैत्री झाली.
सन्माननीय व्यासपीठ आणि जुन्नर तालुक्याचे भाग्यविधाते अतुल शेठ बेनके असेल, त्याचप्रमाणे गांजाळे.
अभिष्टचिंतन सोहळा. मित्रांनो, आपण पाहतो का अभिष्टचिंतन सोहळा म्हणजे एक सांस्कृतिक नृत्य गाण्याचा कार्यक्रम भरवला जातो, पण माझ्या दादाने आज वेगळा आदर्श घालून दिला आहे. इथं हरिभक्त पारायण माऊली महाराज पडाड्यांचं एक वारकरी संप्रदायाच्या निमित्तानं रामकृष्ण हरी नामाचा जप करून इथं आज कीर्तनाच्या निमित्तानं हा सोहळा साजरा होतोय. काहीतरी चांगल्या विचाराचा माणूस, चांगल्या विचाराचं नेतृत्व आपल्याला मिळतंय, ही एक समाधानाची गोष्ट आहे. आम्ही एकनिष्ठपणे या चंदूभाऊच्या मागे उभे राहणार आहोत. तुम्ही तिकीट द्यायचं, सदस्य करायची जबाबदारी आमची.
छत्रपती शिवाजी महाराजांना मी वंदन करतो. आज आपल्या चंद्रकांत दादा काजळे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित त्यांचे मित्र आमदार बाबाशेठ काळे, श्रीयुत राक्षे, ढाळे वकील, थोरवे गुरुजी, चौधरी साहेब, डॉक्टर आमले मामा, घुले मामा, सर्वच मान्यवर इथं दोन ताई आहे, सुरेखाताई, स्वातीताई, अजिंक्य, विजू, सर्व तुम्ही कुटुंबीय, बंधू व भगिनी. मी जास्त वेळ घेणार नाही आहे, पण मला अजूनही तो दिवस आठवतोय की चंद्रकांतचा आम्ही इथं वाढदिवस साजरा केला आणि जिल्हा परिषद सदस्य बाबाजी काळे इथं आले होते. आणि इथं आल्यानंतर आम्ही सगळ्यांनी सांगितलं की तुम्हाला आमदार व्हायची इच्छा आहे असं आम्हाला समजतंय, पुढच्या वाढदिवसाला तुम्ही आमदार म्हणून या. आणि ते आज खरोखर आमदार म्हणून इथं आलेत, याचा आनंद आम्हाला आहे. तर तुम्ही आमदार जरी झाले तरी बाबाजी काळे काय बदलला नाही आहे, तसंच बाबाजीराव काळे आम्हाला आज इथं पाहायला मिळाले. आणि चंद्रकांतवर जे प्रेम आहे ते तुम्ही इथं आल्यानंतर पुन्हा ते सिद्ध करून दाखवलेलं आहे. आज चंद्रकांत हा माझा एकदम जवळचा मित्र आहे.
उद्योग व्यापारात मोठं झाल्यानंतर समाजाची सेवा करायची, आपल्या गावच्या प्रती आपल्या मातीची ओढ आणि ह्या परिसरामध्ये काम करायचं, असं त्याच्या अंगामध्ये खूप उर्मी आणि हुरूप आहे. कुठल्या तरी लोकांमधून प्रतिनिधित्व करायचं आणि लोकांची सेवा करायची हा त्याचा खूप मोठा मानस आहे. आता इथल्या डॉक्टर आमलेने आम्हाला सांगितले की अतुल शेठ तुम्ही गांभीर्याने घ्या, की त्याला जिल्हा परिषदला तिकीट द्या. पण हा जो आता गट किंवा जे काही नवीन स्थापना झालेली आहे त्याच्यामध्ये काहींनी जर हस्तक्षेप केला आणि तो जरा बदलण्याचा प्रयत्न केलेला आहे. ठीक आहे, कोणी किती जरी काय केलं तर त्यांचे मनसुबे काय आम्ही पूर्ण होऊन देणार नाही. शेवटी समाजात आम्ही काम करतो आणि गट रचना, त्याच्यानंतरचे आरक्षणं, त्याच्यावर बऱ्याचशा गोष्टी अवलंबून असतात. म्हणून पुढं काय होईल काय सांगता येत नाही, पण त्याला काय मी मोकळा सोडणार नाही. कुठं काय करायचं ते तेव्हाच्या तेव्हा आपण बघू. नाही जर काय शक्य झालं तर तो मला कानात म्हणाला की ही दोन्ही गटातले सीटं मी राष्ट्रवादीची निवडून आणेल. हा तर हा खरा कार्यकर्ता, सच्चा कार्यकर्ता पक्षाचा. आणि म्हणून काही जरी नाही झालं तर तालुक्याच्या नाही तर जिल्ह्याच्या शासकीय कमिटीला मी चंद्रकांतला तिथं घेणार आहे की जेणेकरून त्याला काही ना काही समाजाची सेवा करण्याचं काम तो करत राहील. मी त्याच्या वाढदिवसाच्या निमित्ताने ह्या शुभेच्छा देईल की त्याचं आरोग्य चांगलं राहो, कुटुंब समाजामध्ये जे काम करतायत ते अत्यंत पुढच्या दृष्टिकोनातून वृद्धिंगत हो, त्याच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण हो. नवरात्र उत्सवाच्या तुम्हाला सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
मनापासून धन्यवाद. बेनके साहेबांनी सुद्धा या ठिकाणी शुभेच्छा प्रदान केलेल्या आहेत. व असंख्य तरुण मित्रपरिवार या सगळ्यांच्या वतीने आणि सगळ्यांच्या शुभेच्छा आज सन्मान केला जातोय. टाळ्यांच्या गजरात या सगळ्या मित्रपरिवाराचं सहर्ष स्वागत करा. जनसेवक चंद्रकांत दादा काजळे, त्याचप्रमाणे येणारे असेल, निरगुडे असेल, परिसरातून सर्व तरुण सहकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत.
भूमीमध्ये आज आपल्या सर्वांचे जीवाभावाचे सहकारी मित्र, आपल्या पुणे जिल्ह्यातील एक आदर्श उद्योजक म्हणून ज्यांची ओळख आहे ते पैलवान चंद्रकांत काजळे यांना वाढदिवसाच्या निमित्तानं शुभेच्छा देण्यासाठी आपण सर्व त्यांचे जिवलग मित्र, महिला भगिनी, युवा वर्ग, ज्येष्ठ मंडळी, धार्मिक क्षेत्रातील सर्व मान्यवर मंडळी.
थोड्या मतानं 2012ला पंचायत समितीला पडलो, परंतु त्या नेत्यावर पुन्हा विश्वास ठेवायचा प्रयत्न केला. 2017 साली जिल्हा परिषदचं तिकीट मागितलं, त्यांनी मला दिलं नाही म्हणून मला शिवसेनेत जावं लागलं. परंतु त्या ठिकाणी खरोखर मला तालुक्यातील त्या गटातील लोकांनी निवडून दिलं आणि वस्तुस्थिती अशी झाली की ज्या नेत्यानं मला तिकीट दिलं नाही पंचायत समितीला आणि जिल्हा परिषदला, त्याच नेत्याच्या विरोधात मी आमदारकी लढलो आणि त्याच नेत्याला या ठिकाणी खऱ्या अर्थानं पराभूत करून शेवटी प्रत्येकाचं कर्म असतं. चंद्रकांत भाऊ, तुमच्या आयुष्यात काय असेल मला माहीत नाही, परंतु तुमच्या राजकीय इच्छा आकांक्षा या अत्यंत चांगल्या आहेत, तुमचं काम चांगलं आहे आणि बेनके परिवार तुम्हाला या ठिकाणी कुठेही मोकळा सोडणार नाही. त्यांनी आता आश्वासन दिले की कुठं ना कुठं तरी या तालुक्याच्या राजकीय पटलावर, जिल्ह्याच्या राजकीय पटलावर तुमचं नाव राहील अशा पद्धतीचं आमदार साहेब तुमच्या पाठीमागं आहेत आणि त्यामुळं शब्दाला पक्के असणारं हे कुटुंब नक्कीच तुमचा राजकीय प्रवास चांगल्या पद्धतीनं घडून आणेल आणि ही सर्वसामान्य जनता ही सुद्धा तुम्हाला योग्य ती साथ देऊन खऱ्या अर्थानं तुमच्या मनातील मनोकामना इच्छा पूर्ण करेल असं या ठिकाणी भावना व्यक्त करून आज शारदीय नवरात्र उत्सवाचा शेवटचा दिवस आहे. नवरात्र उत्सवाच्या शुभेच्छा देत असताना उद्याच्या दसऱ्याच्या निमित्तानं सुद्धा आपणा सर्व जुन्नरवासियांना माझ्या खेड तालुक्याच्या आम जनतेच्या वतीनं आणि वैयक्तिक माझ्या काळे परिवाराच्या वतीनं भरभरून शुभेच्छा देतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी.
मनापासून धन्यवाद आमदार बाबाजी शेठ काळे पाटील. खरं तर राजगुरुनगर येथून या ठिकाणी आपण उपस्थित झालात आणि शुभेच्छा दिल्यात.
माता भगिनी आणि <clears throat> मला म्हणजे खरं तर मी जास्त अधिकचं बोलणार नाही, खरं तर खूप उशीर झाला आहे. आमदार साहेब, आमच्या भागामध्ये वाघाचं फार थैमान चालू आहे आणि आम्हाला वाटत होतं की हा मंडप भरण का नाही आणि सगळीकडेच कार्यक्रम चालू आहेत. आमच्या ताई कार्यक्रम सोडून आल्यात, आमचे सरपंच कार्यक्रम सोडून, बरेच जण कार्यक्रम सोडून इथं आलेत आणि आत्ताच आमदार साहेब दोन कार्यक्रम, निरगुडचा पण कार्यक्रम शेवटी त्यांनी केला आणि वाघाच्या याच्यामुळं तरी पण आम्हाला इतका सगळा समाज इथं जमला आहे. मी खरंच मनापासून या समाजा ऋणी राहील आणि तुमच्या सदैव सेवेत तत्पर राहील आणि आपल्या सगळ्यांच्या साक्षीने दादा तुला सांगतो, यांच्या साक्षीने सांगतो की मी इतिहास घडवल्याशिवाय राहणार नाही.
आणि कोणीतरी म्हणतं की हे कुठेतरी येतं आहे किंवा जातं आहे, पण आमचं तळागाळात काम आहे दादा. म्हणजे हे सांगायला लागतं, त्याचं कारण असं आहे की कोणीतरी काहीतरी मस्करी करतं, म्हणजे आमच्यापर्यंत कधीच येत नाही. पण आम्ही तळागाळात काम करतो, एक एक माणूस जोडायचं काम आहे आम्ही निमित्त आम्ही केलं. गेली 10-11 वर्ष 12 वर्ष झालं समाजकारणात काम करतोय. कुठल्याही प्रकारचं राजकारण, 1% राजकारण आम्ही या निमित्त केलेलं नाही आहे. आणि आमचं जे सहकार्य, सगळं सहकार्य मिळून आम्ही जे काम करतो, कुठल्याही कुटुंबाचं असो, असं आता आमचं त्या दिवशी संदीप भाऊ पण म्हणले की मध्ये ह्याला मिटिंगला की 4-5 गावाच्या वरती तुम्हाला कोण ओळखतं, पण माझं 4-5 गाव असं नाही, 52 जी गावं आहेत, 50-52 गाव आहे, तर एकाही गावात असं नाही की माझं कुणाला मदत झाली नसेल किंवा कुणाचे काम केलं नसेल. सगळ्यांच्या सुखदुःखात आहेत. तालुक्याचे आमदार सांगतात की मी सकाळी 6 वाजता उठतो, पण मला 5 वाजता उठायला लागतं दसकिरेला यायला. आपणही असता बऱ्याचदा दसकिरा आपणही भेटता, पण मी काम करतोय आणि इथून पुढेही काम करत राहणार. आणि ही ऊर्जा सगळी या सगळ्या माता भगिनी असेल, माझे तरुण युवा सहकारी असेल यांच्यामुळे मिळते. बऱ्याच गावात कार्यक्रम चालू असताना सुद्धा लोक आताही तुमच्यासमोरच ते निरगुडचं आमचं मंडळ भेटून गेलं आणि मला यानिमित्त ऊर्जा भेटत असते. आणि मला आवर्जून सांगायचं आहे की आज म्हणजे आयोजन सांगायचं आहे की तालुक्याचे प्रतिनिधी बाबाजी शेठ काळे आहेत आणि बाबाजी शेठ काळे आहेत त्यांच्या वार्डातले कार्यक्रम सोडून आमच्या प्रेमासाठी इथं आले आहेत. आणि दादांचं, राक्षे दादांचं आज कार्यक्रम आहे, पैठणीचा होम मिनिस्टरचा कार्यक्रम, मोठा कार्यक्रम आहे दादा त्यांचा. पण ही लोकं म्हणजे ह्यांच्या घरातली लोकं दुसरीकडे पाठवलेत, म्हणजे वार्डात ठेवलेत, त्यांच्या गटात ठेवलेत आणि आपल्याकडे एवढं प्रेम यांचं या निमित्तानं. आणि हे पण सांगतो की आपले ज्या ज्यावेळेस मी इथं प्रचाराला यायचो, प्रचार झाला की खेड, म्हणजे मी खेडला बाबाजी शेठसाठी जायचो. पहिल्या सभेला बाबाजी शेठला मिठी मारली आणि तिकीट भेटलं, तिथंच आम्ही विजय साजरा केला. आणि आम्ही कंटिन्यू बाबाजी शेठच्या याच्यात असायचो आणि आम्हाला एवढी जास्ती असायची की तिकीट कापतात का काय, पण तिकीट शेवटपर्यंत भेटलं आम्हाला. आम्ही आणि तुम्हाला सांगतो, मी कधीच एवढा वेळ मोबाईल बघत नाही, सारखं बातमी आली का, आलं का तिकीट, आलं का तिकीट. पण एवढं प्रेम या माणसाला, आम्ही महाराष्ट्रात काम करतो, महाराष्ट्रात काम करत असताना आम्ही सगळ्यांची संबंध आहेत, पण आमच्या त्यातल्या त्यात बाबा शेठ काळे असतील, शंकरभाऊ मांडेकर असतील, बरेचसे असे जे 4-5 जे आमदार आहेत त्यांचे आमचे एकदम क्लोजेस्ट संबंध आहेत. आणि त्यांचे म्हणजे एक चांगलं वलय असल्यामुळं आणि चांगले त्यांचंही वागणूक चांगले असल्यामुळं आमचे त्यांच्याशी चांगले संबंध झाले. आणि बाबा शेठचं काम तिथं तुम्ही जर गेलात तर ते ज्यावेळेस पहिल्यांदा जिल्हा परिषद झाले त्याच्यानंतर त्यांना नवीन वार्ड भेटला, त्या वार्डमध्ये त्यांचं काही काम नव्हतं तरी ते तिथं दुसऱ्यांदा जिल्हा परिषद सदस्य झाले. आणि ते त्यांच्या इथं घरी कुणीही जाऊ द्या, त्यांचा सत्कार केला जातो, त्यांना सन्मान दिला जातो. आणि लहान एकही काम पेंडिंग नाही, म्हणजे कंटिन्यू जसं आपलं काम आहे ना अतुल दादा, तसं ते बाबाजी शेठचं काम आहे. मी राक्षे पाटलांचंही मनापासूनचं यानिमित्त एक धन्यवाद देतो आणि आपल्या सर्वांचं प्रेम असंच अविरत राहू द्या. मी तुमच्यासाठी अहोरात्र मी तुमच्यासाठी काम करीन ही यानिमित्त मी शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय काळ भैरवनाथ.
धन्यवाद.
गणपती सजावट बक्षीस प्रथम क्रमांकाचं शुभम खंडागळे पिंपळगाव, 32 इंची LED TV या ठिकाणी दिला जातोय. शुभम खंडागळे चला.
बड्डेला डीजे जोरात लावायचा, वाकडं तिकडं नाचून नाचून धिंगाणा घालायचा, वर्षभर असं लावून वाट बघते ह्या दिवसाचा, वर्षभर.
जनसेवक चंद्रकांत दादा काजळे यांचा वाढदिवस अभिष्ट चिंतन सोहळा केक कटिंग करून या ठिकाणी संपन्न होतोय. औक्षण झालेला आहे, आता केक कटिंग संपन्न होणार आहे.
ये भरभराट आनंदाच्या शुभेच्छा देणार मोठ्या मोठ्या.
जनसेवक चंद्रकांत दादा काजळे यांना वाढदिवस अभिष्ट चिंतनाच्या मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुम जियो हजारो साल, साल के दिन हो 50,000. आपल्या मनातील सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण हो अशा या ठिकाणी मनपूर्वक सदिच्छा आणि तुम्हाला वाढदिवसाच्या सगळ्यांच्या वतीने शुभेच्छा.
अन्न जल्लोष साऱ्या गावाचा, बड्डे आहे भावाचा, अन्न जल्लोष साऱ्या गावाचा.
शुभम खंडागळे 32 इंची LED TV.